नमस्कार, the deep डाईव्हमध्ये स्वागत आहे. आज आपण एका अ, अशा संकल्पनेबद्दल बोलणार आहोत जी आपण रोज वापरतोच, कळत नकळत, पण अर्थशास्त्रात तिला फार महत्त्व आहे. उपयोगिता म्हणजे युटिलिटी.
अगदी खरंय. आणि आपल्याकडे आहे अर्थशास्त्राच्या पाठ्यपुस्तकातला काही भाग. त्यातूनच आपण समजून घेऊया की ही उपयोगिता म्हणजे नेमकं काय, ती कशी बदलते आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे एखादी गोष्ट जास्त मिळाल्यावर आपल्याला ती आणखी हवीशी का वाटत नाही.
बरोबर. हा, तो घटत्या सीमान्त उपयोगितेचा सिद्धांत, बरोबर?
तोच. आपण तेच कोडं उलगडणार आहोत अगदी सोप्या भाषेत. एकूण उपयोगिता, सीमांत उपयोगिता हे सगळं बघूया.
हो, आणि हे सगळं ऐकल्यावर आपल्या लक्षात येईल की आपण जे रोज निर्णय घेतो ना, म्हणजे वस्तू निवडताना किंवा पैसे खर्च करताना, त्यामागे ही उपयोगिता कशी लपलेली असते. चला तर मग सुरुवात करूया. उपयोगिता म्हणजे काय? एकदम बेसिक.
अगदी सोप्पं. वस्तूमध्ये किंवा सेवेत मानवी गरज पूर्ण करण्याची जी शक्ती किंवा क्षमता असते ना, ती म्हणजे उपयोगिता.
उदाहरणार्थ?
तहान लागली की पाण्यात उपयोगिता जाणवते, भूक लागली की अन्नात.
ओके, पण हे इतकं सरळ नाहीये बहुतेक, तुम्ही म्हणालात तसं.
नाहीये. खरी गंमत पुढे आहे. ही संकल्पना पूर्णपणे व्यक्तिनिष्ठ आहे. सब्जेक्टिव्ह म्हणतात ना, तशी.
व्यक्तिनिष्ठ म्हणजे?
म्हणजे बघा, एकाच वस्तूची उपयोगिता प्रत्येकासाठी वेगळी असू शकते. समजा खूप तहानलेल्या माणसाला तुम्ही पाण्याचा ग्लास दिला.
त्याला तर अमृतासारखा वाटेल.
बरोबर. पण ज्याने नुकतेच भरपूर पाणी प्यायलंय त्याला?
त्याला त्यात शून्य उपयोगिता वाटेल. वस्तू तीच, पण व्यक्ती बदलली, गरज बदलली की उपयोगिता बदलते. अच्छा, आणि फक्त व्यक्तीनुसार नाही, तुम्ही म्हणाला होतात की स्थळ आणि काळानुसार पण बदलते.
अगदी. रिलेटिव्ह आहे ती. म्हणजे स्थळ आणि काळानुसार बदलते. आता स्वेटरचंच उदाहरण घ्या.
हो.
आपल्याला स्वेटरची उपयोगिता कधी वाटते?
थंडीच्या दिवसात.
बरोबर. उन्हाळ्यात कोण घालणार?
बरोबर.
किंवा समजा काश्मीरमध्ये असाल तर त्याची उपयोगिता जास्त, मुंबईत कमी.
हां. बरोबर. हां.
म्हणजे जागा बदलली, वेळ बदलली की उपयोगिता बदलते.
ब
हे साधं वाटलं तरी महत्वाचं आहे.
म्हणजे उपयोगिता ही फिक्स नसते, ती बदलत राहते व्यक्ती, स्थळ, काळ यानुसार.
हो, आणि यामुळेच तिच्याबद्दल बोलणं इंटरेस्टिंग होतं.
हां.
पण अजून एक गैरसमज असतो बऱ्याचदा की उपयोगिता म्हणजे नेहमी काहीतरी चांगलं, फायद्याचं.
हां. हां.
म्हणजे युटिलिटी आणि युजफुलनेस यात फरक आहे, नाही का?
अगदी बरोबर.
हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. उपयोगिता म्हणजे फक्त गरज भागवण्याची क्षमता, एवढंच.
आणि उपयुक्तता म्हणजे?
उपयुक्तता म्हणजे त्या वस्तूपासून होणारं हित किंवा फायदा.
युजफुलनेस.
आता दुधाचं उदाहरण घेऊ.
ठीक आहे.
दूध प्यायल्याने भूक भागते, म्हणजे त्यात उपयोगिता आहे.
हं. हां.
आणि ते आरोग्यासाठी चांगलं पण आहे, म्हणजे उपयुक्तता पण आहे.
हां. दोन्ही आहे.
हो, पण आता विचार करा एखाद्या व्यसनी व्यक्तीचा.
हां.
समजा सिगारेट किंवा दारू.
हं.
त्याला त्यात उपयोगिता वाटते, कारण त्याची ती तलब भागते, गरज पूर्ण होते त्याची. पण
पण ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. उपयोगिता शून्य, किंबहुना नकारात्मक.
अगदी. अर्थशास्त्र फक्त उपयोगिता आहे की नाही हे बघतं. ते नैतिक आहे, अनैतिक आहे, चांगलं की वाईट याच्याशी त्याला देणं घेणं नाही. ती नैतिकदृष्ट्या तटस्थ आहे.
अच्छा. आणि तसंच अ, उपयोगिता म्हणजे आनंद किंवा समाधान पण नाही बहुतेक.
नाही, अजिबात नाही. इंजेक्शनचं उदाहरण घ्या ना.
हो, आजारी माणसाला ते उपयोगी आहे. रोग बरा होतो.
म्हणजे उपयोगिता आहे.
हो.
पण ते टोचून घेताना आनंद होतो का?
आनंद तर अजिबात नाही.
नाहीच. म्हणजे उपयोगिता आणि आनंद, प्लेजर या वेगळ्या गोष्टी आहेत.
आणि समाधान, सॅटिस्फॅक्शन, त्यात आणि उपयोगितेत काय फरक आहे?
हा फरक थोडा सूक्ष्म आहे. बघा, उपयोगिता हे उपभोगाचं कारण आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की ही वस्तू वापरल्याने आपली गरज भागेल, एक अपेक्षा असते.
ओके, म्हणजे पाणी प्यायल्याने तहान भागेल ही अपेक्षा म्हणजे उपयोगिता.
बरोबर. आणि समाधान हा उपभोगाचा परिणाम आहे, म्हणजे प्रत्यक्ष अनुभव. पाणी प्यायल्यावर जी तहान भागते, जो दिलासा मिळतो, ते समाधान.
अच्छा, म्हणजे उपयोगिता आधी येते, समाधान नंतर. उपयोगिता बरोबर अपेक्षा, समाधान बरोबर अनुभव. समजलं.
परफेक्ट.
पण मग आता प्रश्न येतो की ही उपयोगिता जी इतकी व्यक्तिनिष्ठ आहे, मानसिक आहे, ती मोजता येते का? म्हणजे आपण म्हणू शकतो का की मला या वस्तूतून दहा युनिट उपयोगिता मिळाली?
हा एकदम कळीचा मुद्दा आहे, कारण उपयोगिता ही मानसशास्त्रीय संकल्पना आहे. ती अदृश्य आहे, अमूर्त आहे. त्यामुळे तिचं असं अचूक आकड्यांमध्ये मोजमाप करणं हे खरं तर शक्य नाही.
म्हणजे आपण फक्त तुलना करू शकतो की पहिल्या लाडवापेक्षा दुसऱ्यात कमी मजा आली.
हो, आपण क्रम लावू शकतो, ऑर्डिनल मेजरमेंट. पण अर्थशास्त्रातले काही महत्वाचे सिद्धांत, विशेषतः हा घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत समजून घेण्यासाठी तात्पुरतं असं गृहीत धरलं जातं की जणू काही उपयोगिता मोजता येते, तिला आकडे देता येतात, गुण दिल्यासारखं.
त्यालाच तुम्ही म्हणत होता संख्यात्मक मापन, कार्डिनल मेजरमेंट.
बरोबर. हे फक्त एक गृहीतक आहे विश्लेषणासाठी, प्रत्यक्षात ते शक्य नाही.
ओके, पण हे गृहीतक महत्वाचं आहे, कारण यावरच पुढची चर्चा अवलंबून आहे असं वाटतंय. जर उपयोगिता बदलते तर ती नक्की कशी बदलते? म्हणजे समजा आपण एका पाठोपाठ वस्तू वापरत गेलो.
तर काय होतं? बरोबर. इथे दोन महत्वाच्या संकल्पना येतात. एकूण उपयोगिता, टोटल युटिलिटी म्हणजे टीयू, आणि दुसरी म्हणजे सीमांत उपयोगिता, मार्जिनल युटिलिटी म्हणजे एमयू.
हां. ओके, एकूण उपयोगिता म्हणजे काय? नावावरून वाटते की सगळ्या नगांपासून मिळालेली मिळून.
अगदी बरोबर. तुम्ही वस्तूचे जेवढे नग वापरले त्या सगळ्यांपासून मिळालेल्या उपयोगितेची बेरीज.
म्हणजे समजा तुम्ही चार घास खाल्ले तर चारही घासांपासून मिळालेला एकूण आनंद किंवा समाधान म्हणजे टीयू.
सोपं आहे.
आणि मग सीमांत उपयोगिता, मार्जिनल युटिलिटी. सीमांत म्हणजे काय?
सीमांत म्हणजे शेवटचा किंवा अतिरिक्त, अगदी टोकाचा. तुम्ही वस्तूचा एक जास्तीचा नग वापरल्यावर तुमच्या एकूण उपयोगितेत जी भर पडते, जी वाढ होते, ती म्हणजे त्या वाढीव नगाची सीमांत उपयोगिता.
अच्छा, म्हणजे समजा मी दुसरा लाडू खाल्ला तर त्या दुसऱ्या लाडूमुळे माझ्या एकूण आनंदात जी भर पडली ती त्या दुसऱ्या लाडूची एम यू.
करेक्ट. तिसरा खाल्ल्यावर जी आणखी भर पडली ती तिसऱ्याची एमयू. प्रत्येक पुढचा नग एकूण आनंदात किती भर घालतो हे एमयू सांगते.
ओके, म्हणजे टी यू म्हणजे एकूण बेरीज आणि एम यू म्हणजे प्रत्येक स्टेपला होणारी वाढ.
पण ही वाढ सारखी असते का?
नाही, आणि इथेच खरी गंमत आहे. इथेच तो सिद्धांत येतो ज्याबद्दल आपण बोलणार आहोत. साधारणपणे काय होतं माहितीये?
काय?
आपण जसजसे एखाद्या वस्तूचे एका पाठोपाठ नग वापरत जातो, तसतशी प्रत्येक पुढच्या नगापासून मिळणारी अतिरिक्त उपयोगिता म्हणजे एम यू ती कमी कमी होत जाते.
हो ना, हे तर अनुभवाला येतं. खूप भूक लागल्यावर पोळीचा पहिला घास जितका भारी वाटतो,
तितका दुसरा किंवा तिसरा वाटतो का? नाही. नंतर तर कंटाळा येतो कधीकधी. भूक कमी झाली की मजा कमी होते.
अगदी. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत पुढच्या नगापासून काहीतरी एमयू मिळते आहे, भले ती कमी असेल, तोपर्यंत तुमची एकूण उपयोगिता टी यू वाढतच असते.
अच्छा, कशी?
समजा पहिल्या पोळीतून दहा युनिट आनंद मिळाला. एमयू बराबर दहा, टी यू बराबर दहा.
दुसऱ्यातून आठ युनिट मिळाला, म्हणजे एम यू बराबर आठ. आता टी यू किती झाली? दहा अधिक आठ.
अठरा.
बरोबर.
तिसऱ्यातून समजा पाच युनिट मिळाला. एमयू बराबर पाच, टी यू झाली अठरा अधिक पाच.
तेवीस.
बरोबर. बघा, एमयू कमी होतीये, दहा, आठ, पाच, पण टी यू वाढतीये, दहा, अठरा, तेवीस. फक्त वाढण्याचा वेग कमी झालाय.
ओके ओके म्हणजे जोपर्यंत एम यू पॉझिटिव्ह आहे तोपर्यंत टी यू वाढत जाणार, पण कमी वेगाने.
अगदी. मग एक वेळ अशी येते
जेव्हा पोट टम्म भरतं.
हो हो तेव्हा पुढचा नग वापरल्याने सीमांत उपयोगिता शून्य होते. एमयू बिकम झिरो. म्हणजे आता अजून एक घास खाल्लात तरी एकूण आनंदात काहीच भर पडत नाही.
त्या पॉइंटला काय म्हणतात?
त्याला म्हणतात सर्वाधिक समाधानाचा बिंदू किंवा तृप्तीचा बिंदू.
Point of satisfaction.
आणि गंमत म्हणजे याच क्षणी तुमची एकूण उपयोगिता टी यू ही मॅक्झिमम म्हणजे सर्वाधिक झालेली असते.
अच्छा, म्हणजे एम यू शून्य तेव्हा टी यू टॉपवर.
एकदम.
आणि आणि समजा आपण तिथे थांबलो नाही तर, हवरटपणा केला तर?
तर मग गडबड. जर तृप्तीचा बिंदू ओलांडूनही उपभोग चालू ठेवला तर काय होईल?
त्रास होईल.
बरोबर. आता उपयोगिता मिळण्याऐवजी त्रास व्हायला लागतो. त्याला म्हणतात डिसयुटिलिटी. म्हणजे सीमांत उपयोगिता ऋण होते, negative. M U is negative.
आणि मग एकूण उपयोगिताचं काय होतं, टी यूचं?
जेव्हा एम यू ऋण होते तेव्हा जी टी यू सर्वाधिक झाली होती ना, ती आता कमी व्हायला लागते.
कारण तुम्ही त्यात नकारात्मक भर घालताय.
अरे बापरे, म्हणजे जेवढं जास्त खाल्लं तेवढा एकूण आनंद कमी झाला शेवटी.
अगदी. हा जो पॅटर्न आहे ना, वस्तूचा साठा वाढत जातो तशी एमयू कमी होत जाते, शून्य होते आणि मग ऋण होते, यालाच अर्थशास्त्रात एक छानसं नाव आहे.
तेच, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत.
बरोबर. Law of diminishing marginal utility, D M U, हा अर्थशास्त्रातला एक पायाभूत सिद्धांत आहे. प्रा अल्फ्रेड मार्शल यांनी तो व्यवस्थित मांडला.
काय सांगतो हा सिद्धांत? परत एकदा नीट सांगा ना.
सिद्धांत अगदी सोपा आहे. तो म्हणतो, इतर परिस्थिती कायम असताना व्यक्तीकडे आधीपासून असलेल्या एखाद्या वस्तूच्या साठ्यात वाढ होत गेल्यास त्या वाढीपासून मिळणारी अतिरिक्त उपयोगिता, म्हणजेच सीमांत उपयोगिता, क्रमशः घटत जाते.
यात ते इतर परिस्थिती कायम असताना हे महत्वाचं वाटतंय. म्हणजे काय काय गोष्टी बदलल्या नाही पाहिजेत?
हो, त्याला गृहीतकं म्हणतात. कोणताही नियम किंवा सिद्धांत काही गृहीतकांवर आधारित असतो. याचा अर्थ असा नाही की जगात नेहमीच तसं घडतं, पण तो नियम स्पष्टपणे दिसावा म्हणून काही गोष्टी स्थिर मानाव्या लागतात.
काय काय आहेत त्या?
पहिलं म्हणजे विवेकशीलता. उपभोक्ता विचार करून वागतो, मॅक्झिमम समाधान मिळवायचा प्रयत्न करतो.
ओके.
दुसरं संख्यात्मक मापन, कार्डिनल मेजरमेंट, जे आपण मगाशी बोललो. तिसरं, वस्तू एकजिन्सी हवी, होमोजेनियसी, म्हणजे सगळ्या पोळ्या सारख्या चवीच्या, आकाराच्या.
नाहीतर दुसरी पोळी जास्त चांगली असेल तर एमयू वाढेल.
बरोबर. मग उपभोग सलग हवा, कंटिन्युइटी, मध्ये खूप गॅप नको. वस्तूचा आकार योग्य हवा, रिझनेबिलिटी. कणकण साखर खाल्ली तर एमयू कधी कमीच होणार नाही.
<laughs> बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं स्थिरता, कॉन्स्टन्सी, म्हणजे उपभोक्त्याची आवडनिवड, उत्पन्न, सवयी, वस्तूची किंमत, एवढंच काय तर पैशाची सीमांत उपयोगिता पण स्थिर मानावी लागते. आणि व्यक्ती एकावेळी एकच गरज भागवत आहे असंही मानलं जातं.
बापरे, बरीच गृहीतकं आहेत.
आहेत, पण ती सिद्धांत समजून घेण्यासाठी आवश्यक आहेत. त्या दाखवतात की हा नियम कधी उत्तम प्रकारे लागू होतो.
ठीक आहे, मग या सिद्धांताचं महत्त्व काय? म्हणजे ठीक आहे, जास्त खाल्लं की कंटाळा येतो हे तर आपल्याला माहितीच आहे. यात एवढं काय खास?
नाही नाही, हे साधं निरीक्षण वाटलं तरी याचे परिणाम खूप मोठे आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं म्हणजे हा सिद्धांत मूल्य विरोधाभास, पॅराडॉक्स ऑफ व्हॅल्यू सोडवतो.
मूल्यविरोधाभास म्हणजे काय?
पाणी आपल्या जगण्यासाठी अत्यावश्यक आहे, बरोबर?
हो, त्याशिवाय जगूच शकत नाही.
आणि हिरे, ते फक्त चैनीची वस्तू आहेत, नसले तरी चालतं.
हो.
तरी पण पाणी इतकं स्वस्त का मिळतं आणि हिरे इतके प्रचंड महाग का असतात? हा आहे मूल्यविरोधाभास. पाण्याची एकूण उपयोगिता तर हिऱ्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे.
हां.
हा प्रश्न मला नेहमी पडतो.
असं का?
याचं उत्तर डीएमयूमध्ये आहे. वस्तूची किंमत तिच्या एकूण उपयोगितेवर ठरत नाही, तर तिच्या सीमांत उपयोगितेवर ठरते.
अच्छा.
जगात पाणी खूप उपलब्ध आहे, त्यामुळे आपल्यासाठी अजून एका ग्लास पाण्याची सीमांत उपयोगिता खूप कमी असते, म्हणून पाणी स्वस्त.
हां.
या उलट हिरे कसे आहेत?
दुर्मिळ, रेअर.
अगदी. त्यामुळे त्यांची सीमांत उपयोगिता खूप जास्त असते, म्हणून ते महाग.
डीएमयूमुळे हा विरोधाभास सुटतो.
कमाल आहे. म्हणजे वस्तू किती दुर्मिळ आहे किंवा त्या क्षणी ती किती महत्वाची वाटते यावर किंमत ठरते, हे महत्वाचं आहे. आणखी काय उपयोग आहे याचा?
हा सिद्धांत मागणीच्या नियमाचा, लॉ ऑफ डिमांडचा आधार आहे.
मागणीचा नियम म्हणजे वस्तूची किंमत कमी झाली की मागणी वाढते.
हो, तोच. आपण जास्त नग कधी विकत घेतो? जेव्हा किंमत कमी होते. का? कारण किंमत कमी झाल्यामुळे त्या वस्तूची कमी झालेली सीमांत उपयोगिता आपल्याला परवडायला लागते. म्हणजे वस्तू स्वस्त झाली तरच आपण तिचे जास्त नग घेतो, कारण प्रत्येक पुढच्या नगापासून मिळणारा आनंद, एमयू, कमी झालेला असतो.
अच्छा, सेल लागल्यावर आपण जास्त खरेदी करतो कारण किंमत कमी झाल्यामुळे त्या वस्तूंची कमी झालेली एमयू आपल्याला चालते. लॉजिकल आहे.
तसंच काहीसं. आणि अजून एक उपयोग म्हणजे हा सिद्धांत सरकारला मदत करतो करप्रणाली ठरवताना.
करप्रणाली कशी?
श्रीमंतांवर जास्त कर का लावला जातो? कारण असं मानलं जातं की त्यांच्यासाठी पैशाची सीमांत उपयोगिता गरिबांपेक्षा कमी असते. म्हणजे अजून एक रुपया मिळाला तर गरिबाला जास्त आनंद होईल, श्रीमंताला कमी.
हो, बरोबर.
त्यामुळे श्रीमंतांकडून जास्त कर घेतला तरी त्यांना होणारा त्रास, उपयोगितेतील घट तुलनेनं कमी असतो. हे तत्व इथे वापरलं जातं.
म्हणजे खरेदीदार, सरकार, मागणीचा नियम सगळ्यांसाठी हा महत्वाचा आहे. पण मग यावर टीका पण होत असणारच, म्हणजे ही गृहीतकं वगैरे.
हो, नक्कीच. टीका तर आहेच. मुख्य टीका याच गृहीतकांवर होते की ती अवास्तव आहेत. जगात कुठे दिसतं असं?
कोणती गृहीतकं अवास्तव वाटतात?
एकतर ते संख्यात्मक मापन, उपयोगिता मोजताच येत नाही म्हणतात टीकाकार. दुसरं, वस्तू एकजिन्सी नसतात नेहमी. तिसरं, माणसं नेहमी विवेकपूर्ण वागतातच असं नाही, भावनांच्या भरात निर्णय होतात.
बरोबर.
काही वस्तू अविभाज्य असतात, म्हणजे कार, फ्रीज, तिथे एकापाठोपाठ नग वापरण्याचा प्रश्नच येत नाही. पैशाची सीमांत उपयोगिता स्थिर मांडणं हे पण अवास्तव आहे.
आणि ते अपवाद म्हणतात त्यांचं काय? छंद, व्यसन, पैसा. इथे तर एम यू कमी होत नाही म्हणतात.
हां, हे नेहमी अपवाद म्हणून सांगितले जातात. पण खरं बघितलं तर ते अपवाद नाहीत, तर ते गृहीतकांचं उल्लंघन आहे.
म्हणजे?
छंदात काय होतं, तुम्ही तिकीटं किंवा नाणी जमवता. प्रत्येक नवीन तिकीट हे वेगळं असतं, ते आधीच्यासारखं नसतं. म्हणजे एक जिन्सीपणा हे गृहीतक मोडलं.
अच्छा.
व्यसनाच्या बाबतीत व्यक्ती विवेकशील नसते किंवा त्याची गरजच वाढत जाते. सत्तेच्या बाबतीतही तसंच, पैशाची एमयू घटते पण खूप हळू, कारण पैशाने अनेक गरजा भागवता येतात.
म्हणून ते खऱ्या अर्थाने अपवाद नाहीत, तर विशेष परिस्थिती आहेत जिथे गृहीतकं जशीच्या तशी लागू होत नाहीत.
म्हणजे टीका जरी असली आणि काही मर्यादा असल्या तरी हा घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत महत्वाचा मानला जातो, कारण तो आपल्याला वस्तूंची किंमत, मागणी, सरकारी धोरणं यामागचं एक बेसिक लॉजिक समजून घ्यायला मदत करतो.
अगदी बरोबर. तो आपल्याला आपल्याच वर्तणुकीमागचं अर्थशास्त्र शिकवतो एका प्रकारे.
तर अ, आज आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या. उपयोगिता म्हणजे काय, ती व्यक्तिनिष्ठ आणि सापेक्ष कशी आहे, उपयुक्तता आनंद, समाधान यांपेक्षा वेगळी कशी आहे.
मग एकूण उपयोगिता टी यू आणि सीमांत उपयोगिता एम यू यांचा संबंध पाहिला. एम यू कमी होत जाते, शून्य होते, ऋण होते, तर टी यू वाढत जाते, सर्वाधिक होते आणि मग कमी होते.
आणि यातूनच आला घटत्या सीमांत उपयोगितेचं महत्त्वाचा सिद्धांत. त्याची गृहीतकं, त्याचं महत्त्व, विशेषतः तो मूल्यविरोधाभास कसा सोडवतो आणि मागणीच्या नियमाचा आधार कसा आहे हे पाहिलं. काही टीका आणि अपवाद पण बघितले.
हो, उपभोक्ता म्हणून आपलं वर्तन समजून घेण्यासाठी ही एक खरंच मूलभूत संकल्पना आहे.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. आज आपण डिजिटल युगात आहोत ना?
हो.
इथे आपल्याला माहिती, मनोरंजन म्हणजे गाणी, व्हिडिओ, सोशल मीडिया फीड्स यांचा पुरवठा कसा वाटतो? जवळजवळ अमर्याद, इन्फिनिट स्क्रोलिंग.
हां, खरंय.
मग या डिजिटल वस्तूंच्या बाबतीत हा घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत कसा लागू होत असेल? म्हणजे सतत रील स्क्रोल करताना किंवा सिरीज बिंज वॉच करताना मिळणारी अतिरिक्त उपयोगिता खरंच कमी होते, की इथे त्या नगाचं स्वरूपच इतकं वेगळं आहे की हा सिद्धांत वेगळ्या प्रकारे पाहावा लागेल?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजच्या जगात या जुन्या सिद्धांतांचं स्वरूप बदलतंय का हे बघायला हवं. चला, आजच्या या सखोल चर्चेत आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह the deep डाईव्हमध्ये.